आंबेगाव पठार येथील साई सिद्धी चौकात असणाऱ्या पानटपरीवर मद्यपी पेंटरकडून मेकॅनिकल डिप्लोमा करणाऱ्या एकोणीस वर्षाच्या विद्यार्थ्याला तीक्ष्ण हत्याराने वार करून जीव जातपर्यंत वार करून मारून टाकलंय. सदर विद्यार्थी मुलगा हा त्यांच्या काकांकडे नाशिक जिल्ह्यातील गाव ठेंगोडा, तालुका बागलान येथून मेकॅनिकलचे काम करण्यासाठी पंधरा ते वीस दिवसांपूर्वीच आंबेगाव पठार येथे आला होता. ग्रामीण भागात लहानाचा मोठा झालेला आर्यन अशोक सावळे हा तरुण शहरी वातावरणाचे काहीही ज्ञान नसलेला शेवटी व्यसनाधीन झालेल्या आरोपींकडून जीव गमावून बसलाय. सदर घटनेची मिळालेली माहिती अशी की खेडेगावातून काकांकडे काम शिकण्यासाठी आलेला तरुण रात्री जेवून झाल्यावर फेरफटका मारण्यासाठी आंबेगाव पठारावरील साई सिद्धी चौक येथे गेला असताना धैर्यशील उर्फ सचिन बळीराम मोरे, वयवर्ष चोवीस, याने सदर तरुणाकडे पैशांची मागणी केली. खेडेगावातील असणारा आर्यन सावळे हा धैर्यशील उर्फ सचिनला ओळखत नव्हता, म्हणून पैसे देण्यास नकार दिला. याचाच राग येऊन सचिन व आर्यन यांच्यामध्ये बाचाबाची झाली. याचे रूपांतर धैर्यशील उर्फ सचिन याने लपवून ठेवलेले हत्यार काढून आर्यनवर वार केला. पहिला वार हातावर झेलल्यानंतर बोटे क्षणात तुटली, तरीही धैर्यशील उर्फ सचिन थांबायचे नाव घेत नव्हता. नागरिकांमध्ये घबराट पसरली होती. आर्यन रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. सदर आरोपी हत्यार त्याच ठिकाणी टाकून बाजूलाच असणाऱ्या तळजाई जंगलात पळून गेला. नागरिकांनी आर्यनला भारती विद्यापीठ दवाखान्यात नेले, परंतु त्या अगोदरच आर्यनने प्राण सोडला होता. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे पीएसआय कदम साहेब यांनी आरोपीला अटक करून पुढील तपास करत असल्याचं कळवलंय. तरुणांमध्ये वाढत जाणाऱ्या व्यसनाधीनतेमुळे एक शिक्षित तरुण बळी गेल्यामुळे आंबेगाव पठार परिसर व आर्यन सावळेच्या ठेंगोडा गावात प्रक्षुब्ध वातावरण पसरले असून गावकऱ्यांनी तालुक्याचा रस्ता अडवून रस्ता रोको केलाय. अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.